मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परस्परावरील प्रेम आणि विश्वास याचं एक समृद्ध नातं म्हणजे लग्न. या लग्नाच्या निमित्तानं कुटुंब व्यवस्था बळकट होत असते आणि यातून स्त्री आणि पुरुष यांच्या सहजीवनाला एक समाज मान्यता आणि कायदेशीर मान्यता या माध्यमातून मिळत असते. मात्र अलीकडे अशी परिस्थिती झाली की लाखो तरुण तरुणी हे बगर लग्नाचे आहेत, लग्न जुळत नाहीत आणि मग त्यामागं वेगवेगळी कारणं सांगितली जातात की मुलींच्या अपेक्षा वाढल्या किंवा मुली लग्नासाठी तयार होत नाहीत किंवा मुलांच्या बाबतीतही मग कधी कधी बोललं जातं. मग नेमकी याच्या मागची काय कारणं आहेत आणि नेमकी लग्न का जुळत नाहीत, जुळली तर टिकत नाहीत आणि मग आपण समाज म्हणून, व्यक्ती म्हणून लग्न जुळण्यासाठी काय करू शकतो आणि या माध्यमातून लग्न कशी जुळतील याच प्रश्नाची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तेव्हा हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आवडलं तर इतरांना शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओवर शेवटपर्यंत टिकून राहा. मित्रांनो, आज कुठल्याही गावखेड्यामध्ये गेलं तर पाच पन्नास मुलं आपल्याला अशी दिसतात की ती हाताला काम नाही आणि त्यात काम नसल्यामुळं कोणीतरी मुलगी देत नाही. हाताला काम नसणं हा इथल्या एका व्यवस्थेचा म्हणजेच राजकीय व्यवस्थेचा दोष आहे की शिकून सवरून मोठी झालेली मुलं ही एक तर काम मिळत नाही, मिळालं तर कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये काम मिळतं, नोकरी मिळती आणि त्या नोकरीवर जास्त दिवस टिकाव धरणं हे शक्य नसतं, कारण ते एक शोषणाची एक चक्की आहे, गिरणी आहे असं म्हणायला हरकत नसावी. मात्र यातून जी काही सगळ्यात मोठी समस्या जी समोर येते आहे तर गोरगरिबांची, मध्यमवर्गीयांची, शेतकऱ्यांची लग्न जुळत नाहीत, त्यांना लग्नासाठी कोणी मुली देत नाही आणि इकडून तिकडून दिल्या तर दोन चार वर्षामध्ये त्या भानगडी पडतात, वाद निर्माण होतात. अनेक प्रकरणं कोर्टामध्ये दाखल झालेली आहेत. सरकारच्याच आकडेवारीनुसार जवळपास बारा लाखाच्या आसपास खटले हे न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत घटस्फोटासाठी, जे काही नवरा बायकोंचे वाद आहेत यासाठी. आणि मग अशा स्थितीमध्ये एखादी समस्या उजागर होत असताना आपण केवळ त्या समस्येला किंवा त्या गोष्टीला दोष देऊन मोकळे होतो, मात्र त्यावरील उपाययोजना काय असावी किंवा लग्न जुळत नाहीत जुळत नाहीत कोणी मुलगी देत नाही, कोणी मुलगी दाखवत नाही किंवा सोयरेधारे पाठ फिरवतात, मग अशा स्थितीमध्ये फसवणूक करणारे अनेक तत्व समोर येत असतात. मग हे फसवणुकीचे वेगवेगळे फंडे समोर येतात. कधी तुम्हाला फोन कॉल येतो, कधी तुमच्या व्हॉट्सअपला बायोडाटा येतो, कधी एखाद्या विवाह संस्थेचा कॉल येतो, कधी अनाथाश्रमाचे जाहिराती येतात की या माध्यमातून प्रत्येकाची शंभर, दोनशे, पाचशे, हजार, पाच हजार रुपयानं फसवणूक झालेली असते. आणि अशा स्थिती मग माणूस अनेक या सगळ्या गोष्टीमुळे त्रस्त होतो आणि मग कुठेतरी बुवाबाजीच्या नादाला लागतो. बऱ्याच महिला अशा आहेत की मुलांचं लग्न जुळत नाहीत म्हणून वेगवेगळे उपवास करतात, व्रतवैकल्य करतात, या तीर्थाला जाय, त्या तीर्थाला जाय, या बाबाच्या हे कर, त्या बाबाला साकडं घाल. अशा परिस्थितीमध्ये ही समस्या अधिकच जटिल आणि गुंतागुंतीची गंभीर होत जाते.
वैयक्तिक स्तरावर आपण काय करू शकतो? आपलं लग्न जुळत नाही ही बाब जरी सत्य असली तरी त्यामागची आपण कारणमीमांसा शोधली पाहिजे की आपल्यामध्ये जर काही अवगुण असतील, दुर्गुण असतील, कधीमधी आपण पिणाऱ्यापैकी असू तर याच्यामुळे पूर्ण समाज बदनाम होतो आहे, तर तो ती सवय तात्काळ बंद करून टाका. जी काही चांगली मित्र असतील, सज्जन मित्र असतील तर अशांच्या संगतीत राहायचा प्रयत्न करा. एक वैयक्तिक स्तरावर आपण आपल्या कुटुंबामध्ये ज्या काही चुकीच्या प्रथा जर आपण काही स्वीकारल्या असतील की जसं आता उदाहरणार्थ वाढदिवस करणे हा आपलं कुठलंच कल्चर नाही, मग वाढदिवसासारखे आडंबर जर आपण माजवत असू किंवा एखाद्याच्या लग्नात डीजेमध्ये जर आपण डान्स धिंगाणा घालत असू तर समाजाची नजर ही बारीक असते, तीक्ष्ण असते आणि अशा गोष्टी हेरल्या जातात. तर ह्या गोष्टी आपण बंद केल्या पाहिजेत. वैयक्तिक स्तरावर एक पुन्हा एक आमचा एक सल्ला राहील की कुठल्याच विवाह संस्थेच्या नादाला लागू नका. गेल्या सहा वर्षापासून आम्हीही मराठा लग्न अक्षदामध्ये काम करतोय, परंतु आम्हाला त्याचा अनुभव आहे. मोठ्या मुश्किलनं पाच पन्नास लग्न जुळली असतील, मात्र लग्न जुळली ती चारशे पाचशे तर ती वेगळ्या पद्धतीनं जुळली. मात्र विवाह संस्थेच्या माध्यमातून तुमच्याकडे गरीब घरच्या मुली आहेत का, कमी शिकलेल्या मुली आहेत का, इकडचे तिकडे बायोडाटा शेअर केल्यानं लग्न जुळत नाही, हा आमचा दावा आहे. आणि अशा स्थितीमध्ये आपण एक वैयक्तिक स्तरावर काय करू शकतो, तर एक वैयक्तिक स्तरावर आपण चार सहा मित्रांचा, नातेवाईकांचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करा. बाकीच्या कुठल्याही अनोळखी सोशल मीडियावर किंवा विवाह संस्थेवर किंवा मॅट्रिमोनियल साईट्सवर अजिबात भरोसा ठेवू नका. हा तुम्हाला आमचा निर्वाणीचा सल्ला असेल, त्याच्यातून तुम्हाला फसवणुकीशिवाय काहीच मिळणार नाही. ग्रुप बनवल्याच्या नंतर जर आपण पाच पन्नास शे पाचशे मित्र जर एकमेकांना जोडले आणि त्यातून आपल्या लग्नासाठी जरी एखादी मुलगी तयार होत नसेल तर आपल्या नातेवाईकामध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये आपण एकमेकांचे लग्न जुळवण्याचा प्रयत्न करा. जसा पहिला आपण मध्यस्थ आपण आपला जिवंत ठेवला होता त्या पद्धतीनं त्या मध्यस्थाला सांभाळण्याचा प्रयत्न करा आणि या मध्यस्थाच्या माध्यमातूनच लग्न जुळवण्याचा प्रयत्न करा. कारण आतापर्यंत काय झालं की आपण लग्नामध्ये राजकारणी लोकांचे सत्कार करत बसलो आणि त्या मध्यस्थाला जेवला का खावला का हे विचारलं सुद्धा नाही. आणि अशा स्थितीमुळं मग ज्यावेळेस त्या मुलामुलीची मग एखादी भानगड होऊ लागली किंवा मुलगा दारू पिऊ लागला किंवा मुलगी आपले ओरिजिनल गुण दाखवू लागली तर त्यावेळेस त्याचं खापर आपण मध्यस्थावर फोडू लागलो आणि मग त्याच्यामुळं हे मध्यस्थ लोक आता कुणाच्या लग्नाच्या भानगडीत पडायला तयार होत नाहीत. बऱ्याचदा आम्हाला असंही प्रश्न विचारला जातो की तुमच्याकडे गरीब घरच्या मुली आहेत का? प्रश्न असतो वेगळ्या जिल्ह्यातून किंवा वेगळ्या विभागातून, मी असतो मराठवाड्यातला, ते असतं विदर्भातले किंवा पश्चिम महाराष्ट्रातले. मग अशाच ठिकाणी जर एखादं स्थळ सुचवलं आणि आपण पुढाकार जर घेतला आणि उद्या जर त्या मुलीचा आणि मुलाचा जर काही वाद झाला, काही फसवणूक झाली तर तो लग्न जुळवणारा मध्यस्थ फुकटच बाराच्या भावात जाईल. त्याच्यामुळं कोणीही आता या भानगडीत पडत नाही. काही वर्षांपूर्वी अशी परिस्थिती होती की रस्त्यावर जर एखाद्याचा अपघात झाला तर त्या अपघातग्रस्ताला कोणी पाणी पाजायला तयार होत नसे किंवा उचलायला तयार होत नसे, कारण फुकटचा पोलिसाचा ससेमिरा आपल्या मागं लागतो म्हणून लोक मदत करायला इच्छा असूनही तयार होत नव्हते. तशीच गोष्ट आता त्या मध्यस्थाची झालेली आहे की लग्न जुळवण्याची त्याची प्रामाणिक इच्छा असते, मात्र जे काही दगड येतात ते मध्यस्थाच्या घरावर येतात आणि त्याच्यामुळं हा मध्यस्थ कुठेतरी बाजूला फेकला जातोय. दुसरीकडे समाज म्हणून आपला समाज काय करू शकतो, तर महाराष्ट्रामध्ये जवळपास चाळीस हजारच्या आसपास गावखेडी आहेत. या गावखेड्यामध्ये जवळपास तीस हजार खेड्यामध्ये आता दिवाळी झाली की प्रत्येक गावामध्ये सत्संग सप्ताहाचे कार्यक्रम सुरू होतात. सध्या गणेशोत्सवाचा कार्यक्रम सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये दोन दोन तीन तीन गणेश मंडळ आहेत. या गणेश मंडळावर मोकळ्या मनानं पाच पन्नास हजार एक लाख रुपयापर्यंत खर्च होतो. हे कार्यक्रम आपली एक श्रद्धेपोटी किंवा आपण एक परंपरेचा भाग म्हणून करत असतो, त्याला आमचा कुठलाही विरोध किंवा हरकत नाही. मात्र हे करत असताना जर आपल्याला आपली देवावर जर श्रद्धा असेल तर श्रद्धेचा आपण बाजार मांडायचा नसतो, हे संतांनी आपल्यापूर्वी सांगितलेलं आहे. मग अशा स्थितीमध्ये हे खर्च कुठंतरी आपण बंद करून त्याच्याऐवजी जर वेगळा आपण काहीतरी समाजासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, त्या गावानं जर विचार केला तर त्याच्यातून नक्कीच परिवर्तन घडू शकेल, हा आमचा दावा आहे. सप्ताह सुरू झाल्याच्या नंतर तुमचे सात दिवसाचे कार्यक्रम ॲज it is ठेवा, जसेच्या तसे ठेवा. जर समजा तुमच्या गावामध्ये सोमवारी सप्ताह सुरू होत असेल तर सोमवारी त्याचं उद्घाटन करा, मंगळवारचे कार्यक्रम भरगच्च ठेवा, बुधवारचे सकाळचे कार्यक्रम जसेच्या तसे ठेवा. दुपारी अकरा ते चार वाजेपर्यंत जर त्या ठिकाणी तालुक्यापुरता, जिल्ह्यापुरता किंवा शेजारच्या एक दोन जिल्ह्यापुरता जर वधूवर परिचय मेळावा त्या ठिकाणी जर घेतला आणि त्याच्यात पुन्हा आणखीन पुढाकार म्हणून जर आंतरजातीय लग्न, जसं गावामध्ये आपल्या ज्या काही चार सहा अठरा पगड जाती असतात तर त्या आंतरजातीय लग्नामध्ये जर समजा विधवा, विधूर, घटस्फोटित, परित्यक्ता बरीच लग्नाची मुलं अशी आहेत की दोन दोन मुलासकट विधवा स्त्रियाला सुद्धा स्वीकारायला तयार आहेत, तर अशांची जर लग्न जुळली तर तो एक वेगळा नक्कीच परिवर्तनाचा फायदा होईल असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवावं. तिसरीकडे सरकार म्हणून सरकार आपल्यासाठी शासन प्रशासन काय करू शकतं, आमचे राज्यकर्ता आपण निवडून दिलेले आमदार काय करू शकतात, तर त्यांनाही या गोष्टीसाठी पुढाकार घ्यायला भाग पाडा. क्रिकेटच्या सामन्यासाठी किंवा इतर अनावश्यक कार्यक्रमासाठी ही राजकारणी लोक पहिलं दुसरं बक्षीस ठेवतात, पन्नास हजार, एकावन्न हजार, एक लाख रुपये, तर त्या बदल्यात त्यांना म्हणावं आम्हाला सध्या त्याची गरज नाही, लग्नाची गरज आहे. तर त्यानिमित्तानं तू एखादा आमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये एखादा वधूवर परिचय मेळावा तू आयोजित कर, त्यातून जर लग्न जुळली तर ती लग्न जुळवणारी जोडपी नक्कीच त्याला मतदान करतील असं आम्हाला वाटतं. तुम्हाला अजून काही वेगळं वाटत असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवलं पाहिजे. सरकार म्हणून सरकारने सुद्धा या रिकाम्या ज्या काही फुकट्या योजना आहेत, ज्या काही कामांधामाच्या, तर अशातली एखादी योजना बंद करून त्या जागी आंतरजातीय विवाह करणाऱ्यासाठी दहा ते पंधरा लाख रुपये त्याला विवाह प्रोत्साहन अनुदान दिलं पाहिजे की जेणेकरून त्याला कुठला तरी स्वतःचा रोजगार व्यवसाय सुरू करता येईल की काही बरीच कुटुंब अशी या आंतरजातीय विवाहासाठी पुढाकार घेतील. एखाद्या जर बगर लग्नाच्या तरुणानं जर एखाद्या विधवेशी किंवा एखाद्या घटस्फोटित स्त्रीशी जर लग्न केलं तर त्याला सुद्धा पाच लाख दहा लाख रुपये सरकारनं त्याला अनुदान दिलं पाहिजे. जर सरकार नसलच द्यायची इच्छा तर सरकारनं त्यांच्या बँकांना सांगून निदान त्याला बिनव्याजी कर्ज तरी उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि जे काही वेगवेगळ्या उद्योगासाठी जे काही महामंडळं कर्जावरचं व्याज भरतात तर ते व्याज सरकारनं भरलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि त्याच्यासाठी आपण स्थानिक आमदाराला आपल्या त्या सरकारकडे पाठपुरावा करण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. जर कोणी आंतरधर्मीय विवाह करत असेल, आंतर धर्मासाठी मध्ये कोणी जर पुढाकार घेत असेल वेगवेगळ्या धर्मामध्ये तर त्याच्यासाठी पंचवीस लाख पन्नास लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं पाहिजे सरकारनं. त्याच्यासाठी सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे. उगेच रिकाम्या फापट पसाऱ्याच्या योजना याच्यातून ना सत्तर वर्षामध्ये शेतकरी सुधारला ना मजूर सुधारले, उलटी गरिबी लोकांची वाढत आहे, कर्जांची खाई वाढत आहे. अशा जर काही उपक्रम योजना जर राबवता आल्या तर नक्कीच याच्यासाठी समाजानं पुढाकार घेतला पाहिजे. स्थानिक राजकीय नेत्यांना त्याच्यासाठी गळ घातली पाहिजे, आग्रह धरला पाहिजे. त्या कीर्तनाच्या सप्त्यामध्ये बाकीचे कार्यक्रम जसेच्या तसे ठेवत असताना दोन तीन तासासाठी रोजगार मेळावा जर घेता आला, उद्योग मेळावा, व्यवसाय मेळावा जर घेता आला तर त्याच्यातून नक्कीच काहीतरी परिवर्तन घडेल असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.